डॉक्टर हेडगेवार यांना मी विनम्र अभिवादन करते. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर राणी, अहिल्यादेवी होळकर राणी. या माझ्या महान मातेचा जन्म इसवी सन 1725 मध्ये नगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे व आईचे नाव सुशीलाबाई शिंदे असे होते. शिंदे जरी त्यांचे आडनाव असले तरी जातीने ते धनगर होते. त्यांचे कुलदैवत खंडोबा अर्थातच मल्हारी मार्तंड हे होते. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच उपवास, पूजा, पोथी, पुराण, धर्मग्रंथांचे वाचन यांची गोडी होती. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. गरज ओळखून सुखावले सर्वजनी, अशी झाली दूरदर्शिनी एक मर्दांगिनी, एक मर्दांगिनी, एक मर्दांगिनी. अहिल्याबाईस लहानपणी शिक्षण असे फारसे मिळाले नाही, कारण त्या काळी स्त्रियांनी पुस्तकी विद्या शिकण्याचा प्रकार नव्हता. तरी सुद्धा माझ्या अहिल्याबाईंना लिहिता वाचता येत होते. मोडी लिहिता आणि मोडी वाचता येत होती. त्या काळी स्त्रियांचं जीवन म्हणजे फक्त चूल आणि मूल बस एवढंच होतं. परंतु माझ्या सावित्रीबाईंनी मुलींना शिकवलं म्हणून आज मी इथे उभे आहे. अशा महान कर्तबगार स्त्रिया होऊन गेल्या की ज्यांनी आपल्या भारत देशात प्रगती घडवून आणली, भारत देशात प्रगती घडवून आणली. इसवी सन 1733 मध्ये अहिल्याबाईंचा विवाह मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेरावांशी मोठ्या थाटाने इंदोर येथे संपन्न झाला. अहिल्याबाईंची कुशाग्र बुद्धी पाहूनच मल्हाररावांनी त्यांना राज्यव्यवहाराचे शिक्षण देण्यास सुरुवात केली. राज्यव्यवहाराचे शिक्षण देण्यास सुरुवात केली. अहिल्याबाई ह्या कुशाग्र बुद्धीच्या होत्या. इसवी सन 17 कारण मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव यांचे वर्तन त्यांना अजिबात पसंत नव्हते. खंडेराव हा दुर्वर्तनी असून व्यसनी होता. इसवी सन 1754 मध्ये कुंभेरीच्या रणसंग्रामात तोफेचा गोळा लागून खंडेराव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु अहिल्याबाईंनी आपल्या पती मरणाचे दुःख बाजूला सारून राज्याची जबाबदारी स्वीकारली. वयाच्या 31व्या वर्षी त्यांना वैधव्य आले होते. त्यांचे व्यक्तित्व नितांत सुंदर नसले तरी लोभस नक्कीच आहे, लोभस नक्कीच आहे. माझ्या अहिल्यादेवीचे कार्य तर फार मोलाचं आहे. अहिल्याबाईचे कार्य म्हणजे भारताच्या इतिहासातील एक सोनेरी पानच होय. अहिल्याबाईंनी आपल्या जन्मगावी सिनेश्वर महादेव, चौंडीदेवी व ऐरेश्वर महादेव अशी 3 मंदिरे व सीना नदीला एक घाट बांधला असून आजही त्या वास्तू चांगल्या अवस्थेत आहेत. अहो, इतिहासाने पानोपानी गायली ज्यांची गाथा, इतिहासाने पानोपानी गायली ज्यांची गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक अहिल्या माता, ती पुण्यश्लोक अहिल्या माता, ती पुण्यश्लोक अहिल्या माता. अहिल्या माता ह्या राजमाता नसून लोकमाता होत्या. त्या सत्ताधारी होत्या पण सिंहासनावर नव्हत्या. त्या राजकारणी होत्या पण सत्तेच्या चढावडीत कधीच नव्हत्या. त्या व्रतस्थ होत्या पण संन्यासिनी नव्हत्या. त्यांच्या काल्पनिक प्रतिमेचे किरण नदीवरच्या घाटांवरून उमटलं. त्यांच्या जीवनदायी प्रेरणेनं मंदिरं, तळी, अन्नछत्रे, धर्मशाळा यांना बारसा आला. कार्यक्षम राज्यव्यवस्था, चोख न्याय, निर्भीड राजनीती, अपार दान धर्म, अन्नछत्रे, पानपोया, सर्व देशभर असंख्य मंदिराचा जीर्णोद्धार व नव्या मंदिरांची बांधणी, तीर्थक्षेत्रे, नदी तीरांवर घाटांची उभारणी अशा गोष्टींनी अहिल्याबाईंची कारकीर्द अवघ्या 18व्या शतकात संपूर्ण हिंदुस्थानभर गाजली. अहिल्याबाई या शिवभक्त होत्या. त्यांनी 12 ज्योतिर्लिंगांपैकी जवळजवळ 5 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काय, माझ्या पर्यायातला प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार देखील इसवी सन 1760 मध्ये अहिल्याबाईंनी केलेला आहे. धर्मशाळा, नद्यांकाठी अगणित घाट बांधले गेले. अनेक ठिकाणी गरिबांसाठी अन्नछत्र उघडली. एवढंच नव्हे तर पक्ष्यांची उपासमार होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी खास राखीव शेते तयार केली. अशा प्रकारे अहिल्यादेवी केवळ कारण्यमूर्ती बनून राहिल्या. अहिल्यादेवीचं दातृत्व कर्णासारखं अलौकिक होतं, पण अशा अपार दान धर्मासाठी त्यांनी राज्याचा खजिना वापरला नव्हता, तर त्यासाठी त्यांची सर्व खाजगी संपत्ती कारणी लावली होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. अहिल्यादेवी धर्मनिष्ठ व सात्विक प्रवृत्तीच्या होत्या, पण त्या भोळ्या नव्हत्या. त्यांच्या ठिकाणी व्यवहारिक चातुर्य, राजकारणातील नैपुण्य व संकटांवर मात करण्याची जिद्द हे गुण त्यांच्यात होते. अहिल्यादेवी नेहमी एक वाक्य म्हणायच्या, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकविमुख राजा बनू शकतो. अशा प्रकारे अहिल्यादेवी केवळ कारण्यमूर्ती बनून राहिल्या. त्यांनी अहिल्यादेवी होळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ गाव वेरूळ येथे श्री घृष्णेश्वर मंदिराचा देखील जीर्णोद्धार केला. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी त्यांच्या पती निधनानंतर त्यांच्या मिळकतीवर पहिला हक्क पत्नीचा असेल असं जाहीर करून हा निर्णय प्रांतात अंमलात आणला. विधवेला मूल दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून दिला. होता तिचा दरारा साम्राज्याचाही पसारा, होता तिचा दरारा साम्राज्याचाही पसारा. गरिबांची होती आयती जशी दुधावरची सायती, गरिबांची होती आयती जशी दुधावरची सायती. आणि वयाच्या 70व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. अशा या शासनकर्तीस मानवंदना म्हणून इंदूरच्या विमानतळाचे नाव देवी अहिल्याबाई विमानतळ असे ठेवण्यात आले. म्हणून मी ते जमलेल्या प्रत्येक नारीला सांगते की तुझ्यावर जर कोणता अन्याय होत असेल तर तू मागे हटू नको, अन्यायाला जिद्दीने तोंड दे, येणाऱ्या संकटांना डगमगू नको आणि माझ्या अहिल्यादेवीसारखे कार्य करून येणाऱ्या पिढीला सक्षम कर. म्हणून जाता जाता एवढंच म्हणते, हम भारत की नारी है फूल और चिंगारी है, हम भारत की नारी है फूल और चिंगारी है. म्हणून अहिल्याबाईंना एक गीत म्हणून हे करते. नारी जातीचा जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीचा जन्म घेतला अहिल्या होणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारा लेणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊनी भंडारा लेणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. जय हिंद, जय भारत.
यानंतर सृष्टी हनुमंतदास कासट. सृष्टी हनुमंतदास कासट.